जागतिक दर्जाची व खगोल अभ्यासाची महाकाय दुर्बीण ही 1980 ते 90च्या दशकात पुणे जिल्ह्यातील निसर्गरम्य जुन्नर तालुक्यातील मौजे Khodad येथे उभारली जाऊ लागली. हा राष्ट्रीय प्रकल्प असल्याने त्याला विरोध करता न आल्याने खोडदकरांच्या शेकडो एकर जमिनी या प्रकल्पासाठी गेल्या. त्यामुळे गरीब शेतकऱ्यांचे आपल्या शेतातील हातचे काम व तोंडातला घास निघून गेला. मात्र आपल्याला या प्रकल्पात काही ना काही कायम स्वरूपाची कामे मिळतील या भोळ्या आशा खोडदकरांच्या होत्या. परंतु या भोळ्या आशा फोल ठरत खोडदकरांना या दुर्बीण उभारणीत बांधकाम मजूर, वेल्डर मजूर, पेंटर मजूर अशी तात्पुरती कामे मिळाली. तर हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्यांना प्रत्यक्ष स्टाफमध्ये परंतु चतुर्थ श्रेणीची कायम स्वरूपाची कामे मिळाली. परंतु या प्रकल्पाच्या रेडिओ लहरींना प्रदूषणाशिवाय इतरही बाधा होऊ नयेत यासाठी शासकीय धोरणानुसार कोणत्याच कंपन्या येऊ दिल्या नाहीत आणि त्यामुळे संपूर्ण जुन्नर तालुक्यावर बेरोजगारीचे संकट निर्माण झाले. त्याचे दुष्परिणाम अलीकडच्या काळात खूप भेडसावू लागलेत. त्यातच कळस म्हणून पुणे ते नाशिक रेल्वे देखील या GMRT प्रकल्पामुळे होणार नसल्याने केवळ शेतीवर अवलंबून असणाऱ्या जुन्नर तालुक्यात रेल्वे सेवा सुरू होणार नसल्याने प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. तसेच या प्रकल्पातील नवीन नोकर भरतीत स्थानिक ग्रामस्थांना प्राधान्य देण्याचे कबूल करूनही तसे न झाल्याने त्याचप्रमाणे त्यावरही कळस म्हणजे या नोकर भरतीत भ्रष्टाचार झाल्याचे ग्रामस्थ व उमेदवारांनी प्रत्यक्ष अनुभवल्याचे आरोप झाल्याने या GMRT प्रकल्पाबाबत प्रचंड असंतोष संपूर्ण तालुक्यातून व तालुक्याबाहेरून होत आहे. याच पार्श्वभूमीवर खोडदकर ग्रामस्थांनी संघर्ष समिती स्थापन केली असून या विभागाचे खासदार DrAmolKolhe यांची गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 रोजी प्रत्यक्ष गाठ घेत सर्व घडामोडी समजावून दिल्या आहेत. तर या प्रकल्पाचे डायरेक्टर व शास्त्रज्ञ यशवंत गुप्ता तसेच प्रकल्पाचे प्रशासकीय अधिकारी जोंधळे यांच्या उपस्थितीत Khodad ग्रामपंचायतमध्येही ग्रामस्थांच्या उपस्थितीत 3 तारखेला बैठक झाली. यात ग्रामस्थांनी यशवंत गुप्ता यांना अनेक गाऱ्हाणी मांडली. मात्र या बैठकीत ठोस असा खुलासा GMRTच्या वतीने न झाल्याने निर्णय घेण्यासाठी काही दिवसांचा अवधी GMRTला देत पुढील आठवड्यात ग्रामस्थ मोठा निर्णय घेणार असल्याचे संघर्ष समितीतील सदस्यांनी यावेळी बोलून दाखवले. याच बैठकीचा व घडामोडींचा प्रत्यक्ष आढावा घेत ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
आम्हाला काय काय सापडलेलं आहे, काय शोधलेलं आहे, आम्ही त्याचं उत्तर लेखी देऊ तुम्हाला. ग्रामपंचायत तुम्ही लेखी दिलेलं आहे, आमचं आम्ही त्याला बांधील आहोत, आम्ही सुद्धा त्याला लेखी देऊ, राईट. तिसरा जी गोष्ट आहे की तुमचा जो जे तुम्ही हे मांडलं ते 20% वगैरे DAचं सर्क्युलर आहे, त्याची पण साहेब स्वतः चौकशी करून घेतील. कारण कसं होतं की प्रत्येक सर्क्युलर हे आमच्या एडेड इन्स्टिट्यूटला लागू होत नाही, राईट. कारण की बऱ्याचशा गोष्टी आहेत ते फक्त DA पुरत्या सीमित असतात किंवा दुसऱ्या कुठल्या DAच्या अदर इन्स्टिट्यूटला सुद्धा लागू होतात, पण आमच्या ऑटोनॉमस इन्स्टिट्यूटला कधी कधी ते लागू होत नाही. तर हे तुमचं सर्क्युलर आहे, त्याच्याबद्दल पण साहेब चौकशी करतील आणि ह्या तुमच्या ज्या 3 मागण्या आहेत त्याबद्दल आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की त्याच्याबद्दल तुम्हाला सॅटिस्फॅक्टरी आम्ही उत्तर देऊ.
किती दिवसात आम्हाला थांबायला
लवकरात लवकर.
उसका आंसर कब आएगा हमारे हाथ में नहीं होता। तो आप जैसे बोल रहे हैं ना कि कितने दिन में आप रिजॉल्व करेंगे, मैं नहीं बता सकता। हमारे खुद के जो काम हैं, जो जहाँ पे TIFR और DAE तक जाते हैं, कोई परचेज का अप्रूवल हो या कुछ भी हो, हम नहीं बता सकते कि कितने दिन में उसका आंसर आएगा।
तोपर्यंत साहेब हे पण चौकशी करणार आहे की ज्या आता पुढच्या भरती प्रक्रिया आहेत त्या कशा प्रकारे थांबवता येईल.
हा, ते
Right sir?
या
So the next processes of other recruitment.
बंद करते.
नाही नाही, कायमच्या बंद नाही, ते भरावेच लागतात, भरावेच लागतात.
नाही, हा हा नाही, पुढं पुढं ढकलीत गेलं नाही.
नाही, ऐका ऐका, अजून पुढे बोलतो. साहेबांना पण कळलं पाहिजे.
नाही नाही, काय साहेबांना
सो आज आपल्या गावकरी आणि आपल्या GMRTच्या प्रशासनासोबत जी आपली बैठक झालेली आहे त्याबद्दल जे आता काही तुमचे काही जे काही तुम्ही क्वेरीज रेज केल्या त्याच्यामध्ये की तुमच्या काही अडचणी असतील किंवा काय जे तुम्हाला असं आढळलेलं आहे, अनुचित प्रकार झालेला आहे आपल्या रिक्रुटमेंटमध्ये, भरती प्रक्रियेमध्ये, त्याबद्दल जे तुम्ही मागण्या केलेल्या आहेत, तर त्या मागण्यांपैकी पहिली मागणी म्हणजे की जे काही NCRला 4 भरती झालेल्या आहे त्या तुम्ही रद्द कराव्या, तुमची अशी मागणी, बरोबर आहे? तर साहेबांनी आता तुम्हाला जसं सांगितलं की साहेब स्वतः हे जे कम्युनिकेशन आहे ते TIFRला करतील की जी काय भरती प्रक्रिया वर्क असिस्टंटच्या भरतीमध्ये झालेली आहे ती प्रक्रिया TIFRच्या NCRच्या नियमाप्रमाणे आहे का नियमबाह्य आहे. जर TIFR त्यावेळेस एन्क्वायरी करेल, एन्क्वायरी करून त्याचा जो काही त्याचा रिपोर्ट असेल तो सादर होईल साहेबांना आणि TIFR डायरेक्टरांना, आणि ते जे म्हणतील की जर भरती प्रक्रियामध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडलेला आहे तर ती प्रक्रिया रद्द होईल, राईट, त्या रिपोर्टवर.
उससे पहले एक ऑप्शन है जो
साहेब, त्यांनी नाही मान्य केले हो.
नाही नाही, केलेलं हां,
थोड़ा सा जल्दी हो सकता है। उसमें क्या होता है, इंटरनल इंक्वायरी, तो उसमें I will find जो लोग इस प्रोसेस के साथ इन्वॉल्व नहीं थे, to set up internal inquiry, formal inquiry. जैसे मैंने जो अभी किया वो इनफॉर्मल था कि लोगों से पूछा, बात किया, समझा, but it will be internal inquiry but with people who are not involved in the process.
Selection process
But it should be, sir, out of your office. Otherwise क्या है, ये मेरा रिलेटिव है तो मेरे साथ टेबल शेयर करता है, तो मैं उसको तो बचाऊंगा ही बचाऊंगा ना.
नहीं नहीं, ऐसा नहीं होता.
हमारे में पहले भी इंटरनल।
नाही तर भरायला तर आम्हाला जमा करावं लागतात DA, कारण DAचे सँक्शन त्या पोस्ट झाल्या त्या भरावंच लागतात, ते काही रद्द होणार नाहीत. आज ना उद्या जरी त्या थांबवल्या गेल्या तरी आज ना उद्या त्याला भरती प्रक्रिया राबवावीच लागते, राईट. तर हे आपलं आताप्रमाणे जे काही बोलणं झालेलं आहे त्याचा हे सारांश होता. आणि मला असं वाटतं की म्हणजे एक वैचारिक भूमिका अशी आपण मांडावी, म्हणजे मी मांडू इच्छितो तुमच्यासमोर गावकऱ्यांसमोर. GMRT आणि खोडदगाव हे काही वेगळं नाही आहे, हे एक घरच आहे. तुमच्या काही तुम्हाला जर काही घरामधले आपले वाद आहेत तर आपण सामंजस्याने मिटवून घ्यावे, जे काय आहे ते. तुम्हाला साहेबांनी किंवा मी कधीही तुम्हाला GMRTला आल्यानंतर आम्ही कधी थांबवलेलं नाही आहे. तुम्ही आम्हाला कधीही भेटू शकता, कधीही आमची वेळ घेऊ शकता.
फक्त काही लिमिटेशन्स, काही सरकारी नियम कायदे आम्हाला पण लागू होतात, त्याचं कृपया आपण भान ठेवावं आणि त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा तुम्ही सहकार्य करावं. तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
ज्याची जमीन गेली त्याला पहिला प्रेफरन्स, नंतर त्या परिसरातल्या कॅन्डिडेटला दुसरा प्रेफरन्स, त्या स्टेटमधल्या कॅन्डिडेटला तिसरा प्रेफरन्स आणि ऑदर्स मग other than state and whatever it may. जर हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एका प्रोजेक्टच्या बाबतीत होऊ शकतं तर आपल्या GMRTच्या भरतीला असा काय वेगळा हे आहे की तिथं स्थानिकांना प्राधान्य देता येत नाही? आज तालुक्याचा विकास थांबलाय कुणामुळं? यांच्यामुळं. आणि मग तालुक्याच्या विकासाच्या गोष्टी करण्याऐवजी हे यांची मनमानी जर करत असतील तर आपल्याला आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल. आणि म्हणून आम्ही काल त्यांना आंदोलनाचं सुद्धा पत्र दिलेलं आहे. तर या आंदोलनाचं नेतृत्व आपण जर केलं आणि आपण त्यामध्ये अगदी म्हणजे चौकशी, म्हणजे मी तर म्हणतो डायरेक्टरचे राजीनामे झाले पाहिजे आणि दोन्ही डायरेक्टरचे राजीनामे म्हणजे इथला एक प्रशासकीय अधिकारी तिथल्या डायरेक्टरचे राजीनामे झाला पाहिजे आणि त्यानंतर चौकशी समिती लागली पाहिजे, अन्यथा सगळे पुरावे नष्ट करण्याचं काम हे लोक करतात.
GMRT ग्रामपंचायत खोडदचं एक पत्र घ्या, अजून हे याची कॉपी घ्या, ती कॉपी अटॅच करून GMRT एक विचारणा करणार आहे जरा, आणि अलॉंग विथ that मिनिस्ट्रीला एक विचारणा करणार आहे. ठीक आहे. प्लस हा मुद्दा आपल्याला येत्या सेशनला रेज करायचा. तिन्ही गोष्टी करून घ्या व्यवस्थित. लेटर प्रॉपर फॉर्म फ्रेम करून एक मिनिस्ट्रीला गेलं पाहिजे, एक याला गेलं पाहिजे.
तर ते काकरापारच्या जाहिरातीचं मी फॉर्मॅट पण पाठवतो अगोदर, की त्या जाहिरातीमध्ये स्थानिकांना कसं प्राधान्य दिलं.
मग त्या काकरापारचा रेफरन्स घेऊन या रेफरन्सनुसार जे स्थानिकांना प्राधान्य दिलंय ना, ते GMRT का देऊ शकत नाही?
GMRTच्या या फ्रिक्वेन्सीच्या अडचणीमुळं सगळेच उद्योगधंदे यायचे थांबलेले असल्यामुळं तालुक्याचा, आजूबाजूच्या तालुक्याचाही विकास थांबलेला आहे. आणि GMRTने फक्त आमच्या नोकर भरतीवरच आता गदा आणलेली नाही आहे, तर बाकीच्या व्यवसायांमध्ये सुद्धा यांनी आम्हाला आत्तापर्यंत अडीअडचणी निर्माण केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आमचा हा असंतोष निर्माण झालेला आहे. इथून पुढच्या काळात जर त्यांनी ह्या बाकीच्या उद्योग व्यवसायांना पण अशीच अडचण तयार करत राहिले, आमच्या कामगार भरतीच्या बाबतीत अशाच अडचणी येत राहिल्या, तर इथून पुढं आमचा असंतोष त्यांच्यावर नेहमी राहील.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य म्हणून या ठिकाणी आपले रेल्वे येणार होती, आता तुम्ही काय सांगाल सदस्य म्हणून, होईल का विकास? आता रेल्वे तर येणार नाही.
रेल्वे येणार नाही तर सगळ्या शेतीचा विकासच खुटला ना. शेतीला बाजारभाव आता समजा असं वाटलं आता नारायणगाव मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजार पडलेत, आम्ही ते नाशिकला, मुंबईला, पुण्याला नेऊ शकत होतो, आता ते होणार नाही तसं. त्याला केवळ फक्त GMRT कारणीभूत आहे.
आज ठोस निर्णय झाला का काही आश्वासन लेखी स्वरूपात?
नाही, आज काय आश्वासन त्यांचं मिळालं नाही, ठोस निर्णय नाही, गावकरी म्हणजे समाधानकारक त्यांचं काहीच नाही आहे. पण 2 दिवसाचा त्यांनी वेळ मागितला आहे, पाहू आता 2 दिवसाच्या याच्यावर. आणि या बाकीच्या ज्या गोष्टीचा रोष तो अनेक वर्षापासून रोष आहे, म्हणजे भरती प्रक्रिया आहेच, आता त्याच्यावर सगळेजण बोललेच. आमचा विषय महत्त्वाचा तोच आहे.
त्याचप्रकारे आमची जी कॉन्ट्रॅक्ट बेसवर पोरं खोड्याचे काम करतात त्यांना एकदम गलिच्छ वागणूक दिली जाते त्यांच्याकडनं. त्याचे पगार तटपून जे 12 रुपये 8 रुपयाप्रमाणे वाढ केली जाते. स्किल्स, न्यूमिकल, हायस्किल याच्यात त्या मुद्दाम काही ना काहीतरी गोलगोल फिरवला जातात. आणि आताही जे कॉन्ट्रॅक्टवर पोरं काम करतात त्यांचे 2-2 महिने कधी कधी पगार होत नाही. जी GMRT ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्टर नेमून देते आणि त्यावेळेला मग त्याच्यावरती हे करण्यासाठी ती GMRTचा अंकुश असतो का हाच पोरगा कामाला घ्यायचा आणि तोच पोरगा कामाला घ्यायचा. मग आता त्यांचा पगार वेळेत होत नाही तर ती जबाबदारी कोणाची? तर ते सोयीस्करपणे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते झटकलं जातं. आणि आमच्याकडे शेवटचा पर्याय आम्हाला म्हणजे मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून माझी पक्की भावना झालेली का यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची आश्वासक निघणार नाही. आम्हाला आंदोलन केल्याशिवाय किंवा सनदशीर मार्गाने आम्हाला आमरण उपोषण म्हणा, उपोषण म्हणा असं केल्याशिवाय यातनं मार्ग निघणार नाही, ही माझी ठाम भावना आहे. आता गावकऱ्यांच्या पद्धतीने गावकऱ्यांनी 2 दिवसाचा वेळ दिला आहे, पण त्यातनं अजूनही असं वाटतं का समाधानकारक काय निघेल असं काही वाटत नाही.
तुम्ही माजी सरपंच म्हणून या ठिकाणी बरेच मुद्दे मांडले, त्यांना ते ट्रान्सलेट करून सांगावं लागतात, त्यांच्यापर्यंत जाते काय सगळे विषय आणि तुमचे काय मुद्दे होते?
आता जात जर नसती तर मला इंग्रजी बोलता येत नाही, मला मराठीतच बोलावं लागेल ना, मी महाराष्ट्राचा आहे म्हणल्यावर.
आता काय सोल्युशन निघालं मीटिंगमध्ये?
नाही, सोल्युशन आता ते देणार आहे. आम्ही पत्रव्यवहार ग्रामपंचायतच्या माध्यमात केलेला आहे, त्या रस्त्यांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यांचं नेहमीच असं उत्तर येतं का ते पुरावे द्या, तर आम्ही ते लेखी त्यांना दिलेलं आहे. ते जे लेखी उत्तर काय देतील ते पाहूया आणि त्याच्यानंतर पुढचा पत्रव्यवहार करूया.
तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या मीटिंगबाबत?
या नोकर भरतीमध्ये स्थानिक ग्रामस्थांना काही टक्के जागा हे राखीव राहिल्या पाहिजे. तसेच स्थानिक ग्रामस्थांना विश्वासात घेऊन CCTV कॅमेऱ्यात परीक्षा घेऊन जर पारदर्शकपणे जर यांनी भरती केली तरच ते आम्हाला मान्यता, अन्यथा आम्हाला ही भरती मान्य नाही आणि ही भरती अशी करायची असेल तर लगेच स्थगित करावी अशी मी ठाम मागणी मांडतो.
बरंच त्या ठिकाणी डिस्कशन झाली, पण काही मुद्दे त्यात सॉल्व्ह झाले का नाही झाले?
नाही, तितकं समाधान अजूनही गावाचं झालेलं नाही, कारण आजपर्यंत गावांनी जे जे मुद्दे मांडले त्यांनी त्याच्यामध्ये समर्पक अशी उत्तरं न देता आमच्या वरच्या अथॉरिटीला विचारावं लागेल वगैरे अशी काही जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये गावचं समाधान झालेलं नाही. हा आत्ताचा जो विषय आहे हा आणखीनही पुढे जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत गावच्या वतीने चालू राहील असं आम्ही नक्कीच सांगू शकतो.
मामा, हे सगळे जे चालले भरती प्रक्रिया त्याच्यामध्ये बरेच दोष होते, लोकांनी पण त्या ठिकाणी मांडलेत, तुम्ही बरेच मुद्दे मांडलेत, काय सांगाल?
नाही, त्यांची जी भरती प्रक्रिया आहे ती मुळातच पूर्णपणे संशयास्पद आहे आणि त्यांना ज्यावेळेला जाब विचारत होते त्यावेळेला मूळ प्रश्नांना ते बगल देतात, पळवाट शोधतात आणि चौकशीचं नुसतं कागदी घोडे नाचवतात, बाकी त्याच्यामध्ये काही करत नाहीत. पण त्यांनी जर खरोखर प्रामाणिकपणे थोडंसं निष्ठा बाळगून जर त्यांनी प्रामाणिकपणे ती चौकशी केली आणि ग्रामस्थांची जी अपेक्षा आहे, मागणी, त्याप्रमाणे जर ती भरती प्रक्रिया थांबवली आणि पारदर्शकपणे जर भविष्यात भरती प्रक्रिया त्यांनी व्यवस्थित केली तर कदाचित ग्रामस्थ त्या बाबतीत समाधानी होतील.
मागच्या ज्यावेळेस जाहिरात निघाली त्यावेळेस सगळ्यांची मिटिंग झाली GMRTमध्ये, त्यावेळेस तुम्ही पण होते. आता तोंडाला पानं पुसण्याचं पण काम केल्यासारखं वाटते आजसुद्धा.
नाही, आजची मिटिंग तशी म्हणजे यापूर्वी ज्या 4 मिटिंग घेतल्या त्यांनी GMRTमध्ये, आजची मिटिंगसुद्धा त्यांची जी उत्तरं ऐकली आम्ही, तर आजची मिटिंग सफल झाली असं आजही आम्हाला वाटत नाही. कारण जे जे प्रश्न विचारले गेले त्याचं समर्पक उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आमची सर्वांची मागणी अशी आहे की झालेली जी प्रक्रिया आहे भरतीची तीच मुळात आम्हाला मान्य नाही आहे. कारण जी भरती ज्या प्रकारे झालेली आहे त्यामध्ये अगदी सर्व जे संशय आले ते आपण त्यांना 12 प्रश्नाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहे आणि आजही उत्तरं त्यांची तशीच येत आहेत. म्हणजे आम्हाला ही भरती प्रक्रिया पूर्णपणे अमान्य आहे. आणि दुसरी बाजू अशी आहे की मगाशी राजेंनी सुद्धा मिटिंगमध्ये सांगितलं की GMRT जर 1982 ते 85च्या कालावधीमध्ये या ठिकाणी आपल्याकडं आली खोडदला, तेव्हापासून आजपर्यंत खोडदला कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही. त्यामध्ये असंही म्हणावं लागेल की जो रस्ता पूर्वी त्यांनी भोरवाडी मार्गे केला, खोडद मार्गे केला नाही. तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की आपल्याला अंडर बायपास हा भांडून आपल्याला मागावा लागला गावाला, त्यासाठी GMRTने काही केलं नाही. नारंगाव खोडद रस्ता असेल किंवा नारंगाव ते राजनी जाणारा, म्हणजे खोडदला जे 7 रस्ते वेगवेगळे मिळत आहेत त्यासाठी एकही या ठिकाणी त्यांनी मदत केलेली नाही आपल्याला.